पंढरीत दहा दिवसांसाठी विठुरायाचे व्ही I P दर्शन आणि पाद्यपूजा बंद, भाविकांसाठी मंदिर समितीचा महत्त्वपूर्ण निर्णय. डिसेंबर महिन्याच्या शेवटी आणि नववर्षाच्या सुरुवातीला सुट्ट्यांचा हंगाम असतो आणि यामुळे भाविकांची देवदर्शनासाठी मोठी गर्दी होत असल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातील श्रद्धास्थान असलेल्या शिर्डी, तुळजापूर, अक्कलकोट, कोल्हापूर आणि पंढरपुरात देवदर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. सध्या डिसेंबर महिना सुरू झाल्यापासून पंढरपुरात दररोज तोबा गर्दी होऊ लागलेली आहे. त्यातच आता नाताळाच्या सुट्ट्या सुरू होणार असल्याने भाविक आणि पर्यटकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. भाविकांच्या वाढत्या गर्दीचा अंदाज घेऊन पंढरपूर मंदिर समितीने एकवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत देवाचे व्ही I P Darshan, token Darshan, online दर्शन पूर्णपणे बंद केले. एकवीस ते एकतीस डिसेंबर म्हणजेच पुढील दहा दिवस भाविकांना मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी केवळ दर्शन रांगेतूनच जावे लागणार आहे. मंदिर समितीने हा निर्णय घेतलेला असून या निर्णयाचे स्वागत होते आहे. जास्तीत जास्त भाविकांना कमीत कमी वेळेत दर्शन देण्यासाठी देवाची पाद्यपूजा देखील दहा दिवसांच्या कालावधीमध्ये बंद ठेवण्याचा निर्णय समितीकडून घेण्यात आलेला आहे. विठ्ठल दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविकांना गर्दीच्या कालावधीतही कमीत कमी वेळेत दर्शन मिळणे शक्य होणार आहे. या निर्णयामुळे भाविकांना दिलासा मिळतो आहे. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.